आमच्या घरात आभीला आणि मला बटाट्यापासून बनवल्या जाणाऱ्या प्रत्येक रेसिपी खूप अशा आवडतात. बटाट्याचे पराठे, बटाट्याची भाजी, बटाट्याचे बरेच अजून जे असतात ना त्या खूप आवडतात. तर आज ना मी छान असे बटाट्याचे पराठे बनवत होते. तर त्याच्यासाठी ना मी 4-5 बटाटे कुकरला लावून घेतले. कुकरला बटाटे शिजत होते तोपर्यंत इकडं पीठ बी भिजवून घेतलं. छान असे आपले बटाटे शिजून झाले आणि लगेच छान चटणी बी बनवून घेतली. इकडं तुम्ही बघू शकता छान चटणी बी बनवून घेतली. आपलं पीठ पण छान असं फुललं होतं. लगेच ना एक छोटासा बारीक आपल्याला हुंडा घ्यायचा आहे पिठाचा आणि त्यामध्ये चटणी भरून घ्यायची आहेत आणि छान असं लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही हवं तर कमी जास्त मोठं छोटं पण तुम्ही घेऊ शकता. तर इथं ना मी ना एकदम मध्यम साईजचा पराठा बनवत होते. त्याच्यासाठी ना मग मी इथं मध्यम साईजचा गोळा घेतला होता आणि आपल्याला छान असं खाली पीठ लावून ना लाटून घ्यायचं आहे. तर मी याला इथं ना तुम्हाला दोन पद्धत सांगितलेल्या आहे. तर ना तुम्ही असं बी लाटून घेऊ शकता पीठ लावून आणि ती जी आपली कॅरी बॅग असते ना ती टाकून पण तुम्ही लाटून घेऊ शकता. त्याने काय होतं आपला पराठा अजिबात फुटत नाही आणि चिकटत पण नाही. तर बघू शकता एकदम छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. लगेच गॅसवर तवा ठेवला आणि तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून ना आपल्याला छान दोन्ही साईडनं आलटीपलटी करून भाजायचं आहे. तर तूप लावलं ना तर तूपनी छान असा टेस्टी लागतो. तर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. तर बघू शकता एकदम छान असा आपला इथं पराठा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात कुठं चिरलेला नाही का फुटलेला नाही आहे. एकदम छान असे आपले पराठे तयार होतात. अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतले आणि फायनली बघू शकता किती छान आपले असे पराठे तयार झालेले होते. तर गरम गरम मग आम्ही अभिनंदन मी मस्त एन्जॉय केले. तर तुम्हाला पराठे आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.